कराड नगरीची ग्रामदेवता श्री कृष्णामाईची चैत्री यात्रा उत्साहात, हजारो भक्तगण झाले नतमस्तक. कराड नगरीचे ग्रामदेवता श्री कृष्णामाईची चैत्री यात्रा आज बुधवारी उत्साहात संपन्न झाली. यात्रेनिमित्त मंदिर परिसर विद्युत रोषणाई व फुलांनी सजवला होता, तर सुवर्ण अलंकारांनी भरजरी साडीतील कृष्णामाईचे देखणे रूप डोळ्यात साठवत भक्तगण नतमस्तक होत होते. यात्रेनिमित्त कराड शहरासह ठिकठिकाणाहून आलेल्या भाविकांनी अवघा कृष्णाघाट परिसर फुलून गेला. कृष्णामाईच्या सहा दिवस चालणाऱ्या यात्रा महोत्सवाचा आज बुधवारी मुख्य दिवस होता. या महोत्सवात प्रथेप्रमाणे नित्याने पूजा अर्चा विधी व धार्मिक तसेच मनोरंजनात्मक कार्यक्रम संपन्न झाले. कृष्णामाईचे दर्शन घेण्यासाठी सकाळपासून लोकांच्या रांगा लागल्या होत्या. सालाबादाप्रमाणे पुरणपोळ्यांचा नैवेद्य दाखवत व श्रीफळ वाढवत हजारो भक्तगणांनी कृष्णामाईचे मंगलमय वातावरणात दर्शन घेतले. दरम्यान प्रसाद, मिठाईसह खेळणी विक्रीची दालने, खाद्यपदार्थाचे हातगाडे गर्दीने फुलून गेले होते. हनुमान जयंतीच्या शुभमुहूर्तावर श्रीची विधिवत प्रतिष्ठापना करण्यात आली होती. रविवारी दिनांक तेरा रोजी मंगलप्रभात समयी नवचंडी याग संपन्न झाला. दुपारी भजन, सायंकाळी बहारदार गाण्याचा कार्यक्रम पार पडला. मंगळवारी सायंकाळी हळदी कुंकवासाठी महिलांनी मोठी गर्दी केली होती. बुधवारी सोळा एप्रिलला यात्रेचा मुख्य दिवशी दुपारी भजन झाले. दिवसभर यात्रेनिमित्त कृष्णामाईच्या दर्शनासाठी भक्तगणांची मोठी गर्दी झाली होती. असलम मुल्ला, कराड वार्तासाठी.